आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्या आमच्या अहिल्यानगरच्या जिल्हाध्यक्ष आहेत शीतलताई गोरे, निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगर, त्यांना काल लोणी पोलीस स्टेशन येथे DYSP Shirdi Amol Bharti आणि त्यांच्यासोबत 5 महिला पोलीस कर्मचारी आणि 5 पुरुष कर्मचारी यांनी प्रचंड मारहाण केली. आणि त्याच्यातली एक मारकुटी महिला पोलीस आहे, तिने दुसऱ्यांदा त्यांना मारलंय तर तिच्या डोक्यामध्ये ना माती गेलेली. ती काय म्हणते, टोपी घालून सगळीकडे फिरते काय? हो, आम्ही फिरणार आणि तुझ्या नाकावर टिचून फिरणार, आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे. काय घडलं आणि कशी मारहाण झाली ते आता ताईंच्या तोंडून ऐका.
वंदे मातरम. काल कोल्हार येथील कैलास पिलगर यांनी माझ्याकडे तक्रार केली होती. त्यांना दिनेश चव्हाण नावाच्या कोल्हारमध्ये त्यांच्या केक शॉपमध्ये मारहाण झाली म्हणून त्यांनी लोणी पोलीस स्टेशनमध्ये सकाळी येऊन तक्रार अर्ज दिलेला होता. परंतु तिथले API Kailas वाघ म्हणाले की हे चालूच असतं, हे चालतच राहतं, दिले हे चालतच असतं.
माईक द्या ताईंना, माईक द्या.
तरी त्यामुळं मग त्यांना त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये, कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही म्हणून ते कैलास पिलगर यांनी काल माझ्याकडे सकाळी तक्रार केली आणि त्या तक्रार अर्ज दिल्यानंतर मी संध्याकाळी 6 वाजता माझे सहकारी निर्भय सैनिक अब्दुल पटेल हे आणि त्यांच्या तिकडून कोलारमधून ते पती पत्नी त्यांची एक मुलगी येऊन लोणी पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेला योगायोगाने मला असं कळलं की तिथे त्या ठिकाणी Amol Bharti DYSP हे आलेले आहेत. म्हटलं चांगलं झालं, त्यांना पण याविषयी बोलता येईल म्हणून आम्ही त्यांची अर्धा तास वाट पाहिली. त्यांची मीटिंग होती, ती मीटिंग संपल्यानंतर आम्ही लाईव्ह सुरू केलं. फेसबुक लाईव्ह सुरू केल्यानंतर आम्ही त्यांना ती तक्रार सांगणार होतो. ते म्हणाले थोडं थांबा. म्हटलं ठीक आहे, आम्ही थांबतो. पण त्यांना इतका राग आला कारण आमचं फेसबुक लाईव्ह चालू होतं आणि ते इतके धावून आले सगळेजण. पहिलं हे मोबाईल बंद करा म्हणे.
फेसबुक लाईव्ह बाहेर चालू होतं ना, पण
नाही नाही बाहेर हो, त्यांच्या केबिन मध्ये नव्हतं, बाहेरच होतं.
नव्हतं, पण आपल्याला त्यांच्या केबिनमध्ये सुद्धा लाईव्ह करण्याचा अधिकार आहे.
हो,
परत सांगतो, पोलीस स्टेशनच्या आतमध्ये लाईव्ह करण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रभर पोलिसांच्या नाकाला मिरच्या झोंबतात. आम्ही लाईव्ह केल्यानंतर पोलिसांना असं वाटतं आमच्या वर्दीचा धाक राहणार नाही. हो, राहणारच नाही तुमच्या वर्दीचा धाक. वर्दीचा धाक सामान्यांना कशाला पाहिजे? तुमच्या वर्दीचा धाक गुन्हेगारांना पाहिजे. गुन्हेगारांनी जर तुमचं लाईव्ह केलं ना तर त्याच्या विरोधात आम्ही शड्डू ठोकू. पण सामान्यांना तुम्ही न्याय देत नाही, त्यांचे तक्रार अर्ज घेत नाही, तुमच्या NC नोंदवून घेत नाही, तुम्ही FIR नोंदवून घेत नाही, त्यांचे कोणतेच कामं करत नाही. लाचखोरी प्रचंड मोठ्या प्रमाणावर पोलीस स्टेशन्समध्ये चालते, त्याच्यावर उत्तर निघत नाही. आणि आता ताईंवर खोटे गुन्हे दाखल करण्याची शक्यता आहे. त्यांनी ताईंना धमकी दिली होती, तुला तुझ्या पोराला मी चिरडून टाकीन, हे Amol Bharti म्हणालेला आहे.
त्यानंतर आम्ही फेसबुक लाईव्ह चालूच ठेवलं. ते म्हणाले बंद करा, पण आपल्या अशा वेळेस खोटे गुन्हे दाखल होतात. मग आम्ही निर्दोष आहोत सिद्ध करण्यासाठी आम्ही फेसबुक लाईव्ह मी म्हटलं मी चालूच ठेवणार आहे, परंतु ते सगळे अंगावरती धावून आले. त्यानंतर त्यांनी माझं आतमध्ये शेजारीच आतमध्ये ज्या ठिकाणी CCTV camera नाही अशा रूममध्ये आम्हाला कोंडलं, माझा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्यांना जोपर्यंत मी पासवर्ड देत नव्हते तोपर्यंत Amol Bharti, इतर ते पोलीस आणि एक महिला पोलीस कर्मचारी हे मला मारत होते आणि अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये मला शिव्या देत होते. ज्यावेळेला मी त्यांना माझा मोबाईलचा फेसबुक, त्यांनी mail ID, phone number, password सगळं विचारलं. ते दिल्यानंतर ते थोडे शांत झाले, परंतु ते परत बाहेर गेले आणि परत बाहेर आलं, मोबाईल घेऊन गेले आणि आतमध्ये आल्यानंतर सगळीकडं DYSP Amol Bharti बघायचे की कुठं कॅमेरा आहे का, कॅमेरा नाही म्हटल्यानंतर ते परत अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये भाषेत शिव्या द्यायचे, मारहाण करायचे आणि मला सांगितलं का जर तुम्ही इथून पुढं हे जे घडलेला प्रकार आहे मारलेलं ते जर बाहेर गेलं तर तुमचा मुलगा आणि तुम्ही तुम्हाला अपघात दाखवून तुम्हाला मारून टाकण्यात येईल आणि Amol Bharti जे बोलतो ते करतोच असं त्यांनी 10 वेळेस बजावून सांगितलं. आणि 5 महिन्यापासून आम्ही तुम्हाला शोधत होतो म्हणे, पण आज तुम्ही सापडलेले आहे, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला मारूनच टाकलं असतं असं अमोल भारतीने सांगितलं. माझा मुलगा, मी, माझं कुटुंब रोड ऍक्सिडेंटमध्ये कुठं कधी करून टाकेल ते सुद्धा कळणार नाही म्हणे, असं समजून मला परत त्यांनी जवळजवळ 9:30 9:45 वाजेपर्यंत रात्रीच्या त्यांनी बसून ठेवलेलं होतं आणि माझा मोबाईल पूर्णपणे त्यांनी डिलीट केलं. त्याच्यात जे लाईव्हचे पुरावे होते ते संपूर्ण नष्ट केलेले आहेत. अशा प्रकारे अमोल भारतीने इतक्या घाणेरड्या शब्दात शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे मला त्या ठिकाणी.
तुम्हाला काय मागणी करायची आहे?
Amol Bharti साहेब, Amol Bharti साहेब, जे कृत्य तुम्ही जे एका महिलेवरती केलेलं आहे ना, याच्यासाठी तुम्हाला जाब आम्ही विचारणार आहोत.
मला Amol Bharti.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.